नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आज आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्व या अक्षय तृतीयेचं दिलेलं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. साडेतीन मुहूर्तापैकी असलेला हा अत्यंत महत्त्वाचा दिवस. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, शुभ कार्य करणे याला भरपूर महत्त्व दिलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पितरांना शांत करण्यासाठी आपले जे पूर्वज आहे ते आपल्या उंबरवट्यावर पाणी पिण्यासाठी येत असतात किंवा आपल्याला शुभ आशीर्वाद देण्याकरता येत असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी नैवेद्य ठेवला जातो व त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. कारण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू यांचा सहावा अवतार म्हटले गेलेले परशुराम यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर आपल्या घरामध्ये धन ऐश्वर यामध्ये बरकत व्हावी त्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय करायचे आहेत. म्हणून आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते, धन ऐश्वर्या धनसंपत्ती यामध्ये वाढ होत असते व त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भरपूर कर्ज झालेला असेल, आर्थिक समस्या जास्त प्रमाणात वाढलेल्या असतील तर त्या कमी होतील आणि तुमचे जे सात पिढ्याचे दारिद्र्य आहे ते सुद्धा कमी होण्यास मदत होत असते. असा हा अत्यंत फलदायी उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण दिवा जो लावत असतो त्या दिव्याचं नेमकं महत्त्व काय आहे. असं म्हटलं जातं की देवदेवतांच्या पूजेपासून हवनपठण किंवा कोणतेही शुभ कार्यक्रमामध्ये आपण दिवा लावणे शुभ मानले जाते. दिवा लावल्याने जीवनातील अंधार तर दूर होतोच, पण घरातील जी नकारात्मकता आहे व जी ऊर्जा आपण घरामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे ती घरामध्ये प्रवाह करत नाही. आणि असं म्हटलं जातं की शास्त्रानुसार दिवा लावल्याने जीवनातील संकट संपत असतात. यासोबतच वास्तुशास्त्रात असे म्हटले जाते की दिवा लावल्याने वास्तुदोष सुद्धा दूर होत असतो. हा दिवा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. दररोजच्या देवपूजनात दिव्याला विशेष महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्राप्रमाणे दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानण्यात आले आहे. घरात दीप प्रज्वलित करणे अत्यंत शुभ मानले जाते. घरातील दिवे सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करून देत असते, म्हणून या दिव्याचं दिले जाते, ज्यामुळे माता माता लक्ष्मी यांना प्रसन्न करण्यासाठी आपण जेव्हा दिवा लावून जे उपाय करत असतो किंवा माता लक्ष्मीची पूजा करत असतो त्या कामामध्ये कधीही अडथळे आपल्याला निर्माण होत नाही. जे काम आपण हाती घेतलेलं आहे ते नक्कीच पूर्ण होते. म्हणून म्हणून आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये दिवा हा नेहमी प्रज्वलित अखंड ठेवायचा आहे आणि त्याचबरोबर हा दिव्याचा जो प्रकाश आहे, जसा सूर्याचा प्रकाश आपल्या घरामध्ये पडत असतो त्याचप्रमाणे या दिव्याचा जो प्रकाश आहे तो दिवसभर देवाजवळ आणि आपल्या घरामध्ये पडल्याने आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे ती दूर होते आणि घरामध्ये जे वातावरण आहे ते शांत व्हायला लागते. म्हणजेच आपल्या घरामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्या घरामध्ये अक्षय पुण्य प्राप्त मिळत असते. म्हणून हा जो दिवा आहे आपल्या घरामध्ये लावल्याने आपल्या जीवनातील अडथळे दूर होतील, पै पैसा, धनसंपत्ती, ऐश्वर्य व तुमचे जे कर्ज आहे ते लवकर फेडण्यात मदत होईल. तर पहा, हा जो उपाय आहे हा कोणत्या वेळेत आपल्याला करायचा आहे. तर पहा, माता लक्ष्मी सहाच्या वेळेत घरामध्ये प्रवेश करत असते, त्यावेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावत असतो. त्याचबरोबर हा जो उपाय आहे हा आपल्याला तिन्ही सांजेला म्हणजेच सहा या वेळेला करायचा आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळेस हा जर उपाय केला तर तुमचे जे अडीअडचणी आहेत, पैसा नसेल किंवा ऐश्वर्य धनसंपत्ती यामध्ये वाढ हवी असेल तर तिन्ही सांजेच्या वेळी हा उपाय नक्की करून पहा. तर पहा, हा जो उपाय करण्यासाठी तुम्हाला दिवा कोणता घ्यायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता, साधा दिवा घेऊ शकता, चांदीचा दिवा घेऊ घेऊ शकता किंवा सोन्याचा दिवा तुम्ही घेऊ शकता. जशा पद्धतीने तुम्हाला योग्य आहे त्या पद्धतीने आवर्जून घ्यावा, कारण या दिवशी कोणत्याही दिव्याचं महत्त्व भरपूर आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणताही दिवा लावल्याने त्याचा प्रकाश हा सारखाच पडत असतो, म्हणून तुम्ही कोणताही दिवा लावा, त्याची जे तुम्हाला फळ मिळणार आहे ते नक्कीच मिळणार आहे. तर पहा, तुम्ही दिवा घेत असताना स्वच्छ घ्यावा, पुसून घ्यावा आणि नंतर तुम्हाला दिवा लावायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला दोन वाती टाकायच्या आहेत. तुम्ही फुलवात टाकू शकता किंवा तुम्ही दोन वाती टाकू शकता. आणि त्यानंतर यामध्ये तेल टाकायचं आहे किंवा तूप तुम्ही टाकू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला दिवा लावायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही तेल किंवा तूप घेऊ शकता. त्यानंतर एक प्लेट तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या प्लेटवर हळदी कुंकवाच्या सहाय्याने भिजवायचं आहे याने स्वस्तिक तुम्हाला प्लेटवर काढायचं आहे, अक्षता टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर यामध्ये माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारे खडेमीठ तुम्हाला भरायचे आहे. तर पहा, खडेमीठ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता लक्ष्मीची समुद्र मंथनातून आतून प्रगट झाल्या होत्या, त्याच पद्धतीने हे जे मीठ आहे हे समुद्र मंथनातून याची उत्पत्ती झालेली आहे. म्हणून माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. यामुळे आपल्या घरातील जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होते. आणि तुम्ही मिठाचे कोणतेही जरी उपाय केले अक्षय तृतीयेच्या दिवशी तर तुमच्या घरामध्ये पैसा, धन, ऐश्वर्यामध्ये प्रगती होत असते. म्हणून तुम्हाला प्लेटमध्ये खडे मीठ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर मिठाला हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. त्यावर दिवा हा तुपाचा किंवा तेलाचा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर दिव्यामध्ये तुम्हाला अकरा तांदूळ टाकायचे आहेत, हळदी कुंकू लावायचा आहे आणि एक वेलची टाकायची आहे, दोन लवंग यामध्ये टाकायचे आहेत आणि एक कापुराची वडी थोडीशी आपल्याला यामध्ये दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. तर पहा, मिठाचा हा उपाय केल्याने, मिठाचा दिवा लावल्याने अतिशय महत्त्व या मिठाला दिलेलं आहे. योगायोगाने ही जी योगायोगाने ही अक्षय तृतीया शुक्रवारच्या दिवशी आल्याने माता लक्ष्मी आपल्यावर लवकर प्रसन्न होत असते. कारण हा जो शुक्रवारचा दिवस आहे हा माता लक्ष्मीला समर्पित असतो. या दिवशी कोणतेही उपाय करणे, सेवा केल्याने माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होत असते, प्रसन्न होत असते आणि आपल्या घरामध्ये कोणतेही दुःख असेल, दारिद्र्य असेल ते कमी होत असते. आणि दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे किंवा मीठ जो आहे त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, तर पहा, आपण जेव्हा पूजा करत असतो तेव्हा हे मीठ जेव्हा आपण ठेवत असतो त्यामध्ये माता लक्ष्मी स्वरूप करत असते. हे मीठ तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी एका काचेच्या भरणीमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि जिथे ईशान्य कोपरा आहे त्या दिशेमध्ये तुम्हाला हे मीठ ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होते पहा, घरामध्ये धन, पैसा, ऐश्वर हे जे आहे हे यामध्ये बरकत व्हायला लागते. मिठामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित करत असते. त्यामुळे ईशान्य कोपऱ्यामध्ये काचेच्या भरणीमध्ये तुम्हाला हे वस्तू भरून ठेवायची आहे आणि जी वेलची आहे आणि जी लवंग आहे या मिठामध्ये तुम्हाला टाकायची आहे. आणि त्यानंतर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारी तुळस, तर तुळशीजवळ तुम्हाला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. कारण माता लक्ष्मी त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना जो प्रसन्न करणारी माता तुळशी आहे. म्हणून जर आपण माता तुळशीला जर प्रसन्न केलं तर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असतात. कारण तुळशीला माता लक्ष्मीचे स्वरूप म्हटले गेलेले आहे. श्री विष्णू यांचा सहवास या तुळशीमध्ये असतो. म्हणून तुम्हाला आजच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा संध्याकाळी तुळशीजवळ लावायचा आहे. आणि जो तिसरा दिवा आहे तो तुम्ही कणकीचा घेऊ शकता किंवा चारमुखी किंवा चौमुखी दिवा त्याला म्हणतात, तो चौमुखी कणकेचा दिवा घेऊ शकता किंवा साधा दिवा तुम्हाला इथे घ्यायचा आहे. चार कोन करायचे आहेत, म्हणजे चार वाती तुम्हाला टाकायच्या आहेत. आणि हा जो दिवा आहे हा पितरांसाठी उंबरवट्याजवळ उजव्या साईडला आपल्याला लावायचा आहे दक्षिण दिशेला.
हा पितरांसाठी दिवा लावल्यामुळे आपले जे पितर आहे ते शांत होत असतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर पहा, श्री स्वामी समर्थ महाराज असं म्हणतात की जेव्हा तुमचे पितर शांत नसेल तर तुमच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण राहणार नाही. कारण जेव्हा तुम्ही प्रसन्न करण्याकरिता पितरांना एखादा नैवेद्य अर्पण करता किंवा एखादी दिवा लावता किंवा त्यांची विधिवत सेवा व उपाय करत असता, योग्य तिथी आल्यानंतर त्यांना जे स्वयंपाक तुम्ही देता किंवा जे वाढण तुम्ही देता, जेव्हा तुम्ही एखादं पितराचं ताट करून किंवा नैवेद्य अर्पण करता तर ते तुमच्यावर प्रसन्न होत असतात आणि मुलाबाळांना, नातूंना भरभरून आशीर्वाद देत असतात. अक्षय तृतीयेच्या दिवशी पृथ्वीतलावर आपले पितर येत असतात, म्हणून त्यांना प्रसन्न करण्यासाठी कणकेचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये मोहरी आवर्जून टाकायची आहे किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. तर पहा, या दिवशी तुम्ही फक्त माता लक्ष्मीची सेवा केली किंवा श्रीहरी विष्णू यांची सेवा व उपाय केले आणि पितरांची तुम्ही जर सेवा केली नाही तर गुरुमाऊली असे म्हणतात की जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता तरच तुमच्या घरामध्ये जो वास्तुदोष आहे तो कमी होत असतो. कारण या दिवशी फक्त तुम्ही देवाची सेवा नाही तर पितरांची सेवा आवर्जून करावी आणि त्यानंतर तुम्ही देवाची सेवा करावी किंवा उपाय करावे. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा तुमचे पितर शांत असतात त्यावेळेस तुमचे जे काम आहे ते पूर्ण होत असतात. तर पहा, जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चारित्र्य गुरुचरित्र वाचन करता, सारामृत वाचन करत असता, गुरुचरित्र वाचन करत असता, जपमाळ करत असता, तर हे सर्व उपाय करूनही तुम्हाला याचा फळश्रुती मिळत नसेल तर पहा, जेव्हा पितर आपले शांत असतात तेव्हाच तुम्ही हे उपाय करत असता त्याचं फळ तुम्हाला निश्चितच मिळत असते. म्हणून ही सेवा, ही उपाय या दिवशी आवर्जून करावी. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.